नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरील आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पनीर भुर्जी. तर पनीर भुर्जी खूप सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत, त्याला टाईमही जास्त नाही लागणार आणि खायलाही तितकीच टेस्टी आहे. तर त्यासाठी इथे लागणार आहे आपल्याला पनीर. तर हे पनीर ना तुम्ही कोणत्याही ब्रँडचे वापरू शकतात किंवा घरीही बनवून तुम्ही ते पनीर वापरू शकता. तर इथं माझ्याकडे पनीर नसल्यामुळं मी हे पॅकेटचं पनीर वापरत आहे आणि हे 200 ग्राम पनीर आहे. तर याला ना व्यवस्थित असं आपल्याला छान असं बाहेर काढून त्याच्यानं आपल्याला आपण 2 काप बनवून घेणार आहोत. तर यामध्ये ना आपल्याला एक अर्ध्याच कापचं पनीर भुर्जी बनवायची आहे. तर इथे प्लेटामध्ये ना आपण एक छोटी किसणी घेतलेली आहे. हवे तर तुम्ही मोठ्याही किसणीने याला कद्दूकस किसून घेऊ शकता. तर इथं मी छोट्या किसणीचा वापर केलेला आहे. तर असं ना याला व्यवस्थित असं आपल्याला हे पनीर किसून घ्यायचं आहे. तर याला ना आपण हातानेही स्मॅश करून पनीर भुर्जी बनवू शकतो, पण ते ना एवढं छान नाही होत आणि किसल्यामुळं नाही असे दाणेदार असं पनीर व्यवस्थित किसल्या जातं. तर अशा प्रकारे ना आता आपण पनीर व्यवस्थित असं किसून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असं दाणेदार हे आपलं पनीर दिसत आहे. ह्यामुळं ना पनीर भुर्जी दिसायला पण खूप जास्त छान दिसते. तर ही पनीर भुर्जी करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य इथं बघून घेऊ शकतात. एक टमाटर, तसेच मिरची, लसूण आणि कांदा एकदम बारीक आपण कट करून घेतलेला आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला हे सर्व सामान घ्यायचं आहे. तर इथे ना आपण आता बघूया की आपल्याला पनीर भुर्जी बनवायची कशी. तर इथे आपण कढई गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. तर इथे एक गोष्टीची काळजी घ्यायची की आपल्याला मोहरीचा वापर इथे बिलकुलही करायचा नाही आणि लसूणही कट केलेला त्यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित असं फ्राय झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ना आपल्याला आपण बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे आणि छान असं त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं ना आपला कांदा शिजण्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं वरतून मीठ घालायचं आहे, त्यामुळं आपला कांदा किंवा हे जेही साहित्य लागणार आहे ते व्यवस्थित शिजल्या जाईल. तर इथं व्यवस्थित असा कांदा आपण परतून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये घालायची आहे आपण कट केलेली मिरची. तर ही मिरची एकदम छोटी छोटी किंवा मोठीही तुम्ही कट करून घेऊ शकता. तर इथे छान असे याला मिक्स झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये ना जे आपण कट केलेले टमाटर होतं ते इथं टमाटरही आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याला व्यवस्थित असं आपण मिक्स करणार आहोत. तर इथं सुरुवातीलाच आपल्याला याच्यामध्ये टमाटर नाही टाकायचं, कारण की कांदा हा जास्त कच्चा राहील, त्यामुळं कांदा थोडासा फ्राय झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये टमाटर टाकायचं आहे. तर इथं ना आपल्या ह्याला पूर्ण असं छान एकदम गाळ असं शिजवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं आपल्या पनीर भुर्जीची टेस्ट आणखी जास्त वाढेल. तर इथे ना आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि एक मोठा चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपण अगोदर ही मिरची कट करून टाकलेली आहे, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट इथं तुम्ही करू शकता. तर इथं मसाले टाकल्याच्या नंतर त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपण किसून घेतलेलं हे पनीर आहे ते पनीर त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता की किती छान असा हे आपल्या भुर्जीचा कलर दिसत आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला पूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. तर इथे आता बनवून रेडी आहे आपली पनीर भुर्जी. तर या पनीर भुर्जीला एका प्लेटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही अगदी जवळून बघू शकतात की आपली पनीर भुर्जी ही किती छान दिसत आहे, तिचा कलरही किती छान आहे आणि त्याला व्यवस्थित असं तेलही सुटलेलं आहे. अशाच प्रकारे जर तुम्ही पनीर भुर्जी केली तर तुमची पनीर भुर्जी बिलकुलही बिघडणार नाही, अगदी छान अशी बनवून रेडी होईल. तर इथं बघू शकतात की आपल्या ह्या भुर्जीचा फायनल लुक. तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवते की किती छान अशी आपली भुर्जी बनलेली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशीच आपली ही भुर्जी बनलेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला जर माझे नवीन रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडत असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंटही करायला विसरू नका. तर इथे आपली भुर्जी बनवून रेडी आहे. तर बघू शकता किती छान अशी आपली ही भुर्जी दिसत आहे आणि तशीच खायलाही ती तितकी छान झालेली आहे. तर चला तर भेटूया आपण एका नवीन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.